सूर्याची होणार स्वप्नपूर्ती, तुळजासोबत होणार लग्न. लाखात एक आमचा दादा या शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. शोच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, जो खूपच धमाकेदार आहे. या प्रोमोमध्ये आपण बघू शकतो की सूर्याची स्वप्नपूर्ती झालेली आहे, जिथे तुळजाचा हात हातात धरून तिच्या गळ्यात वरमाला घालून तो तिला लग्न करून आपल्या घरी घेऊन आला आहे आणि त्याला सगळे जुने क्षण आठवताना दिसत आहेत, कारण त्याची एक स्वप्नपूर्ती झालेली आहे. फायनली त्याचं तुळजासोबत लग्न झालेलं आहे. तर इकडे बहिणीसुद्धा आपल्या नवीन वहिनीचं स्वागत करण्यासाठी तयार आहेत आणि गृहप्रवेश करायला तिला सांगत आहेत. तुळजा माप ओलांडून आता सूर्याच्या घरात प्रवेश करणार आहे. हे नेमकं का झालं, कसं झालं आणि हे सूर्याचं स्वप्न आहे की स्वप्नपूर्ती आहे हे बघणं आता मात्र महत्त्वाचं असणार आहे. तर येणाऱ्या या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी, लेटेस्ट अपडेट, न्यूज, गॉसिप जाणून घेण्यासाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.